कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील काही शिक्षकांना शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे आणि नेमका कोणाला पुरस्कार देण्यात येणार आहे याची घोषणा मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी केली आहे.
नमस्कार सर्वांना. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. या शुभ दिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभागामार्फत <clears throat> शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आदर्श शिक्षक पुरस्कार याच्या जे सिलेक्शन होती, मागच्या काही दिवसापासून त्याची कारवाई सुरू होती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा निवड समितीमार्फत आदर्श शिक्षकांची जे प्राप्त अर्ज आहे त्याच्या छाननी आणि मुलाखत नंतर त्याच्या शॉर्टलिस्ट केलेली यादी आहे आपण विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवल्यानंतर विभाग विभागीय आयुक्त कार्यालयांनी त्या यादी अंतिम करून आम्हाला यादी त्यांनी कळवले आहे. आता जिल्हा परिषद रत्नागिरी आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस ज्या शिक्षकांनी आदर्श शिक्षक पुरस्कारची ज्यांच्या निवड झालेली आहे त्यांच्या नावं मी वाचून दाखवतो. मंडणगड तालुक्यामध्ये श्री अहमद हसन मिया नाडकर पदवीधर शिक्षक यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. दापोली तालुक्यामध्ये श्री महेश पांडुरंग गेमवणेकर यांना पदवीधर शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्कार बक्षीस मिळाली आहे. खेड तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री संतोष बाळकृष्ण बर्वे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. चिपळूण तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री मौला गुलाब नदाफ यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. गुहागर तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री राहुल साधू आमटे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री कारभारी लहानू वाडेकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. रत्नागिरी तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री माधव विश्वनाथ अंकलगे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. लांजा तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री उमेश केशव केसरकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाली आहे. तसेच राजापूर तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री सुहास पांडुरंग दोरगुडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे.
बाईट सोडणे एक. रत्नागिरी येथील जिल्हा परिषदेत आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी पुरस्कार प्राप्त शिक्षकांची नावे जाहीर करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
याच्याबरोबरच एक विशेष पुरस्कार आपण जाहीर केलेली आहे, ते आहे चिपळूण तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्रीमती कुंदा मुलू मोरे यांना विशेष पुरस्कार म्हणून आपण जाहीर केलेली आहे. सो एकूण आपल्याकडे पंचवीस अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झाले होते. त्या पंचवीस अर्जापैकी आपण नऊ आणि एक विशेष आदर्श शिक्षक पुरस्कार, एकूण दहा आदर्श शिक्षक पुरस्कार यावर्षी आपण जाहीर केलेली आहे. आणि या आदर्श शिक्षक पुरस्कारसाठी जे निकष होती ते आहे त्यांच्या शिक्षकांचे गोपनीय अहवाल, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये त्यांनी जे केलेले मार्गदर्शन, शैक्षणिक संशोधन, लेखन, व्याख्यान मध्ये केलेले कार्यवाही, साक्षरता अभियान, शिक्षणाचे सार्वत्रिकरण, तसेच शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न, शैक्षणिक मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शन, शालेय कामाबाबत वरिष्ठांचे अभिप्राय, शासनाच्या विविध योजनातील पुस्तकपेढी, उपस्थित भत्ता, अल्प बचत, कुटुंब कल्याणमध्ये केलेले काम, तसेच शैक्षणिक उठावसाठी त्यांनी केलेले प्रयत्न, ग्रामीण भागातील सेवाकार्य आपत्तीच्या काळातील मध्ये केलेले कारवाई, या सगळे निकष आपण धरून शिक्षकांना निवड केलेली आहे. आणि मला आज आनंद होते की सप्टेंबर पाच शिक्षक दिवसाच्या निमित्ताने आपण आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करू शकलो. शिक्षण या साठी शिक्षण विभागाचे सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक योजना, तसेच उपशिक्षणाधिकारी, प्रत्येक तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, केंद्र विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख त्यांनी मागच्या काही दिवसापासून याच्या ज्या छाननीमध्ये आम्हाला मदत केलेली आहे, त्यांना पण मी अभिनंदन देऊ इच्छितो. आणि या बक्षीस जिंकलेले सर्व आदर्श शिक्षकांना मनापासून मी अभिनंदन देऊ इच्छितो. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.